सोलापूर विजापूर रोडवरील उदय हौसिंग सोसायटीत ड्रेनेजचे घाण पाणी शिरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. टॅक्स वेळेवर भरूनही महापालिकेकडून दुर्लक्ष होते, त्यामुळं संतप्त रहिवाशांचा आयुक्तासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सोलापूर शहरातील विजापूर रोड परिसरात गेले कित्येक महिने कोळी वसाहतीच्या ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर येऊन उदय हौसिंग सोसायटीत शिरते, ज्यामुळे परिसरात दुर्गंध आणि आरोग्य समस्या वाढल्यात. महानगरपालिका आणि स्थानिक नेत्यांना वारंवार तक्रारी करूनही कोणतीच कारवाई झाली नाही, तर हे पाणी मंदिरालाही लागून पुढे वाहते. वेळेवर टॅक्स भरूनही नागरिकांच्या समस्या दुर्लक्षित आहेत, त्यामुळे रहिवाशांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. समस्या न सुटल्यास महापालिकेच्या आयुक्तांसमोर आंदोलन करणार, असा इशारा सोसायटीच्या नागरिकांनी दिला आहे.
उदय हाऊसिंग सोसायटीमध्ये बरेच द तीन ते चार वर्षापासून पाणी वाहत आहे ड्रेनेजचं. ते हे लोकाला इथं आरोग्यासाठी फार इथं तक्रार चालले सगळे, कोणी तक्रार घ्या नाही, फवारा नाही, डेंग्यू आले, डास आले, सगळं. आता बरोबर एक तीन ते चार वर्षापासून हे प्रॉब्लेम्स आहे, पण कोणीसुद्धा दखल घेतलं नाही. एकही नगरसेवक आमच्या इथं आलेलं नाही आहे.
ड्रेनेजचं पाणी आणि
ड्रेनेजचं पाणी ते कोळी समाजचं इथं ड्रेनेज फुटून पाणी येऊन एका खड्ड्यात साचून तिकडून इकडे पाण्याचं कॉक आहे, पण ते कॉकलासुद्धा पाणी घाण यायला पण त्यांनी कोणीसुद्धा दखल घ्यायला तयार नाही. फक्त येतेच जातेत, बघते करते, सांगतो, आश्वासन देते आणि जातेत. मग आता आम्ही ह्या सोसायटीमध्ये नाही नाही म्हणलं ते साठ सत्तर लोकं राहतात. सोसायटी चाळीस पन्नास लोकांची सोसायटी आहे आमची, उदय housing society. Road touch आहे, रोड नाही आहे, काय नाही आहे, व्यवस्थित काहीसुद्धा सुविधा नाही आहे.
drain
चार चार मंदिर आहेत, मंदिरात पाणी घुसलं होतं परमध्ये, एवढं प भयानक प परिस्थिती झाली.
ड्रेनेजच्या पाण्यावर
लेकराला बाहेर यायचं जायचं फार अवघड झालं आम्हाला. चालत जायला काय एकदा दोनदा गाडी स्लिप होऊन लेडीज पडले, डॉक्टर पडले. तिथं तो बस बँकेचे चेअरमन आहेत, बँकेचे मोठे अधिकारी आहेत, म्हणजे काय म्हणतात अध्य अध्यक्ष आहेत काय तर आहेत त्यांनी मोठे.
मोठे अधिकारी.
बरेच लोक स सर आहेत, टीचर आहेत, सगळे सोसायटीचे लोक आहेत. पण सुशिक्षित असूनसुद्धा कोणीसुद्धा आमचं कोणाचंही दखल घ्यायला तयार नाही.
वर्षी आम्ही टॅक्स भरतो बारा तेरा तेरा हजार. साहेब, आम्ही काय करायचं इथं एवढं घा घाण वास येतं आहे. ते आम्ही राहिल्या प आल्या न आल्यापासून, घर बांधल्यापासून बघतो आम्ही ओढा ओढ्यासारखं त्याचं हे आहे वातावरण. तिथं सगळं घा गटारीचं पाणी येऊन इथं आमच्या घरासमोर सा वाहतं आहे.
हे
आमचं स जीव ध सो हा सोसायटीमध्ये नालंच केलं आहे, नाल्यासारखंच वाटतं आहे आणि दर वर्षी हे आपल्याला त्रास सहन करावा लागतं आहे.
सोसायटीला त्यांनी नालाच केलेत जवळजवळ.
ह्याच्यावर काय म कोणी पुढारी, नगरसेवक कोणी ह्यांचं भेट नाही, काय नाही. का आयत्या टॅक्सला इथे टॅक्सचं नोटीस देऊन जातात आणि टॅक्स नाही भरले की दंड करतात. काय अर्थ आहे ह्याच्यात? आपल्या लोकाचं आहाराबद्दल,
ह्याच्या पुढं ह्याच्या पुढं आम्ही आरोग्य
आरोग्य.
आरोग्याबद्दल काळजी काय घे घेणार आहे महानगरपालिका?
तुम्ही हे पाणी बंद नाही केलं तर.
आम्ही दरवेळेला तक्रार आम्ही केलेलो आहे, अर्ज दिलं आहे, सगळं झालं आहे. ह्याच्यावर कोणी विचार केला नाही आजपर्यंत.